आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राफेलची लढाऊ विमाने आता भारतातच तयार होणार. राफेल कंपनीची विमाने आता भारतातच तयार करण्याचा ऐतिहासिक निर्णय झाला आहे. डसॉल्ट एव्हिएशन व टाटा ॲडव्हान्स्ड सिस्टीम्स लिमिटेड यांनी चार उत्पादन हस्तांतरण करारांवर स्वाक्षऱ्या करीत भारतात राफेल लढाऊ विमानांचे फ्युजलाज म्हणजे विमानाचे मुख्य ढाचे तयार करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या करारानुसार भारतात एक स्वतंत्र उत्पादन सुविधा स्थापन होणार आहे आणि ती केवळ भारतासाठीच नव्हे तर आंतरराष्ट्रीय मागणीसाठीही फ्युजलाज पुरवणार आहे. ही बाब विशेषत्वाने महत्त्वाची ठरते, कारण ही बाब फ्रान्सबाहेरची पहिली राफेल फ्युजलाज उत्पादन सुविधा आहे. या प्रकल्पामुळे भारताच्या मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत मोहिमेला मोठी चालना मिळणार आहे. जातनिहाय जनगणनेच्या प्रक्रियेसाठी तारखा जाहीर. देशभरात जातनिहाय जनगणना दोन हजार सत्तावीस ही प्रक्रिया दोन टप्प्यांमध्ये करण्यात येणार असून त्याचे वेळापत्रक केंद्र सरकारने जाहीर केले आहे. यानुसार लडाखसारख्या बर्फाळ प्रदेशांमध्ये दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीसपासून आणि त्यानंतर एक मार्च दोन हजार सत्तावीसपासून देशातील उर्वरित भागांमध्ये जनगणनेची प्रक्रिया सुरू होईल, अशी माहिती गृह मंत्रालयाने दिली आहे. घरांची गणना करण्याचा टप्पा एप्रिल दोन हजार सव्वीसपासून सुरू होण्याची शक्यता आहे. जनगणना कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि जनगणना नियम एकोणीसशे नव्वदच्या तरतुदीनुसार भारतात जनगणना केली जाते. गृह मंत्रालयाने म्हटले आहे की जनगणना कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कलम तीनच्या तरतुदीनुसार वरील संदर्भ तारखांसह जनगणना करण्याबाबतची अधिसूचना प्रकाशित करण्यात येईल, असे त्यांनी म्हटले आहे. अग्निवीर जवानांच्या पाचव्या तुकडीचा दीक्षांत सोहळा दिमाखात संपन्न.
देशसेवा करण्याकरता लष्करात भरती होण्यासाठी बेळगावच्या Maratha light infantry regimental centre येथे अग्निवीर योजनेचे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या अग्निवीरांच्या पाचव्या तुकडीचा दीक्षांत सोहळा गुरुवारी सकाळी शिस्तबद्धरित्या पार पडला. सदर दीक्षांत सोहळ्याच्या प्रारंभी मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटल सेंटरच्या परेड ग्राउंडवर संपूर्ण लष्करी परंपरांसह शानदार संचलन करण्यात आले. मराठा सेंटर येथे एकतीस आठवड्यांचे खडतर प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर एकूण सहाशे एकोणसाठ अग्निवीरांना आज साक्षांकित करण्यात आले. पथसंचलनानंतर मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटल सेंटरचे कमांडंट ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी यांनी अग्निवीरांच्या साक्षांकन परेडचे पुनरावलोकन केले. त्यांनी अग्निवीरांच्या निष्कलंक कामगिरी आणि कवायतीच्या उच्च दर्जाबद्दल त्यांचे कौतुक केले. उत्कृष्ट कामगिरी केलेल्या जवानांना पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. गोहत्या रोखण्यासाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे निवेदन. बेळगाव जिल्ह्यात अवैध गोमांस वाहतूक आणि गोहत्या थांबवण्यासाठी कठोर आदेश जारी करण्याची मागणी करीत विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलातर्फे गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून तातडीने कारवाई करण्याची मागणी केली. हिंदूंच्या भावना दुखवण्याचे कृत्य करण्यात येत असून याबाबत प्रशासनाने दक्षता घ्यावी, तसेच संबंधित विभागांना अवैध गोमांस वाहतूक आणि गोहत्या थांबवण्यासाठी कठोर आदेश जारी करावेत अशी मागणी केली. यावेळी संघटनेचे प्रमुख विजय जाधव यांनी माध्यमांना माहिती दिली. तसेच प्रशासनाने सदर कारवाई तातडीने करण्याचा आग्रह धरल्याचे सांगितले. जोशीज सेंट्रल पब्लिक स्कूल येथे पर्यावरण दिवस साजरा. मंडोळी रोड येथील आधार एज्युकेशन सोसायटी संचालित जोशीज सेंट्रल पब्लिक स्कूल येथे पर्यावरण दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. प्राचार्या राजश्री जोशी आणि अरुण जाधव यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व सांगण्यात आले. विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभागी होऊन पर्यावरण संरक्षण करण्याबाबत आपले योगदान देण्याचा निर्धार प्रकट केला. कार्यक्रम संयोजनासाठी शाळेतील शिक्षक वर्गाने परिश्रम घेतले. मॉडेल इंग्लिश स्कूल येथे पर्यावरण दिवस साजरा. येथील बी सोसायटी संचालित B K model English school येथे पर्यावरण दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच शाळेच्या आवारात पर्यावरण जागृती फेरी काढण्यात आली. प्राचार्या डॉक्टर सुचेता कुलकर्णी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व स्पष्ट करणारे उपक्रम सादर केले. या उपक्रमात पर्यावरण संरक्षण करण्याबरोबरच घोषणा देऊन जागर करण्यात आला. कार्यक्रम संयोजनासाठी शाळेतील शिक्षक वर्गाने परिश्रम घेतले.
आराधना विशेष मुलांच्या शाळेत पर्यावरण दिवस साजरा. आराधना विशेष मुलांची शाळा किल्ला येथे Inner Wheel club of Belgaum व बेळगाव गार्डनर्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. यावेळी इनरव्हील क्लबच्या पदाधिकारी वासंती आचार्य, मेधा शहा व बेळगाव गार्डनर्स क्लबच्या पदाधिकारी वृषाली पोद्दार, भारती व श्रुती या उपस्थित होत्या. सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक गजानन सुतार यांनी उपस्थितांचे स्वागत करून पर्यावरण दिनाचे महत्त्व सांगितले. त्यानंतर आराधना शाळेच्या प्रांगणात झाडे लावून सामाजिक बांधिलकी जोपासल्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. सदर कार्यक्रमाला शाळेची शिक्षिका द्वारकाताई पाटील, क्रीडा शिक्षक रशीद भाई, मुख्याध्यापक गजानन सुतार यांच्यासह मारुती कुंभार, अश्विनी पवार, किशोरी जुवेकर व मान्यवर उपस्थित होते. सौंदत्ती येथे एकाची दगड डोक्यात घालून निर्घृण हत्या. बेळगाव जिल्ह्यातील सौंदत्ती शहरात एका व्यक्तीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे आढळल्याने खळबळ उडाली आहे. सौंदत्ती शहरातील ए पी एम सीमध्ये एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळून आला. मृतदेहाशेजारी विटा आणि दगडही सापडले आहेत. त्यामुळे हत्येचा संशय अधिक बळावला आहे. घटनेची माहिती मिळताच सौंदत्तीचे C P I Dharmakar Dharmatti आणि P S I K M Bannur यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी परिसराची पाहणी केली असून प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. ज्येष्ठ उद्योजक गोविंदराव फडके यांचे निधन. शहरातील ज्येष्ठ उद्योजक आणि विविध संस्थांचे मार्गदर्शक गोविंदराव नरहरी फडके वय अठ्ठ्याहत्तर यांचे गुरुवारी सकाळी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे, सुना आणि नातवंडे असा परिवार आहे. The Belgaum Chamber of Commerce and इंडस्ट्रीजचे ते माजी अध्यक्ष होते. तसेच चित्पावन ब्राह्मण संघाचेही माजी अध्यक्ष होते. बालिका आदर्श विद्यालय, महिला विद्यालय या शाळांच्या व्यवस्थापन मंडळाचे कार्यकारिणी सदस्य म्हणूनही त्यांनी कार्य केले होते. विविध संस्थांसाठी त्यांनी नेहमी सक्रिय पुढाकार घेऊन अनेक उपक्रम राबविले होते. त्यांना विविध संघटनांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.